नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजच्या या खास रिपोर्टमध्ये देखील आपलं स्वागत आहे. तर आजच्या या खास रिपोर्टचा विषय आहे खास आपल्या आरोग्याविषयी.
लेटेस्ट जी आकडेवारी 2018 साली प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या आकडेवारीनुसार साधारणतः 1 करोड 96 लाख कॅन्सर रुग्ण दरवर्षी नोंद केले जातात.
हां, हां. ओके.
तर साधारणतः 1 करोड कॅन्सर रुग्ण मृत्युमुखी पावतात. ठीक आहे. जेव्हा आपण भारताचा विचार करतो तेव्हा साधारणतः हीच आकडेवारी आपले एक 14 लाखच्या आसपास दरवर्षी कॅन्सरचे नोंदी आढळतात.
हां, हां, हां.
आणि हे नोंदी हा विषय फार इम्पॉर्टंट आहे, कारण बरेचसे पेशंट नोंदीसाठी आपल्याकडे रेकॉर्ड किपिंग तेवढं चांगलं नाही आहे.
हां, हां.
त्यामुळे 14 लाखाची आकडेवारी आपल्याकडे नोंद होती आणि साधारणतः 9 लाख कॅन्सर रुग्ण कॅन्सरमुळे मृत्युमुखी दरवर्षी पावतात.
खरं तर आपण अनेक जण संभ्रमात असतो की कर्करोग म्हणजेच कॅन्सर हा फक्त सिगारेट प्यायल्याने होतो का?
स्मोकिंग करतो त्याला ती रिस्क असतेच, पण त्याच्या बाजूला जो बसलेला आहे ज्याला आपण पॅसिव्ह स्मोकिंग म्हणतो ती सुद्धा तितकीच आणि किंबहुना मी असं म्हणेन की त्याच्यापेक्षाही जास्त डेंजरस असते.
हां, हां, हां.
कारण जेव्हा एखादा धूर तुम्ही वातावरणामध्ये सोडता त्या वातावरण, कारण धूर म्हणजे कॅन्सर म्हटलं तर कॅन्सरमध्ये जे केमिकल्स असतात त्याला आपण कार्सिनोजन म्हणतो.
हां, हां. हां, हां.
हे सगळे कार्सिनोजन पोल्युशन जे पोल्युटेड एअर आहे त्याच्याशी इंटरॅक्ट करतात आणि ते इंटरॅक्ट होऊन जेव्हा ते दुसऱ्या एखाद्या व्यक्ती जो कधीही स्मोकिंग करत नाही अशाच्या शरीरामध्ये गेल्यानंतर ते आणखीन डबल घातक आहे.
हां, हां. हां, हां, हां.
त्यामुळे जेव्हा एखादा व्यक्ती म्हणतो की मी काहीच न करता मला का झालं, तर ते त्याचे बरेचसे कारणं आहेत हे जे आपल्या नकळतपणे आपल्या शरीरावरती अपाय करत असतात.
हं, हं, हं. हं, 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 हं.
दुसरी गोष्ट, त्यांच्या समाधानासाठी मी दुसरं हे एक उदाहरण देतो की कॅन्सरचं जेव्हा आपण प्रमाणाचा विचार करतो तर साधारणतः ज्या व्यक्तींनी काही हे स्मोकिंग असेल किंवा तंबाखू खाल्ले असेल असे 1 लाख लोक मी घेतले आणि ज्या मध्ये त्यांच्यामध्ये पाहिलं की over a period of time 10 वर्षांनी, 20 वर्षांनी, 30 वर्ष ऑब्झर्व केलं आणि अशामध्ये किती लोकांमध्ये कॅन्सरचं प्रमाण झालं हेच बघितलं.
हां, हां. ओके. हां, हां, हां. हां, हां, हां. हां, हां.
आणि दुसरी मी 1 लाख लोकं घेतले की जे काहीही कुठलंही व्यसन नसणारे आणि त्यांनाही सायमल्टेनियसली मी ऑब्झर्व केलं तर 10 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्ष.
हां, हां. हां.
आणि जेव्हा तुम्ही 30 वर्षानंतर बघाल तर ज्यांनी ज्यांनी हे असोसिएशन आहे, ज्यांचं तंबाखू असेल किंवा जे काही व्यसनं आहेत, अशा लाख लोकांमध्ये कॅन्सरचं प्रमाण हे प्रचंड आहे ॲज कम्पेअर टू जे ज्यांनी कुठलंही व्यसन नाही.
हां, हां. ओके.
त्यामुळे माझं त्यांना हे सांगणं आहे की जे काही व्यसन करत आहेत त्यांनी ते बंद केलं पाहिजे आणि जे करत नाहीत त्यांनी ते कंटिन्यू न करणं चालू केलं पाहिजे, जरी एखाद्या पेशंटला कॅन्सर झाला तरी.
याची अनेक कारणं आहेत, त्याबद्दलच आज आपण जाणून घेऊया. तर एरवी आपण प्रदूषणाच्या भरपूर बातम्या वाचत असतो, कधी कधी बोलून जातो की आता याचं काही फारसं वाटत नाही, सवय झाली आहे. पण हीच सवय आपल्यासाठी घातक देखील ठरू शकते.
आपल्याबरोबर पुढच्या पिढ्यांसाठीही हे प्रदूषण कायमच आघात करणारं ठरू शकतं. त्याचं झालं असं की ब्रायन जॉन्सन हा तरुण उद्योजक अमेरिकेत असतो. तो एक प्रसिद्ध लेखक आणि त्याच्या आरोग्यविषयक कल्पनांसाठी प्रसिद्ध आहे.
My name is Bryan Johnson. I've been spending millions of dollars creating an anti-aging protocol.
साक्षात मृत्यूलाच आपल्यापासून दूर ठेवायचं, म्हातारपणच कसं येऊ द्यायचं नाही, स्ट्रोक्स, अल्झायमर सारख्या आजारांना कसं टाळायचं यावर तो काम करतो. त्यांच्या कंपनीत यावर सतत अभ्यास, संशोधन सुरू असतं आणि थोड्याफार गोष्टी त्याच्या कंपनीने जगासमोर आणलेल्याचाही पुरावे आहेत. इतकंच काय तर don't डाय म्हणजेच असे तसे उगाच फुकटात मरू नका हे त्यांचं ध्येय आहे. Don't डाय हे दोन शब्द घेऊनच तो जगतो. Don't die, the man who wants to live forever नावाने त्यांच्यावर नेटफ्लिक्सवर एक माहितीपटही आहे.
As a species, we accept our inevitable decay, decline, and death. I want to argue that the opposite should be true.
भरपूर व्यायाम करा, योग्य आहार आणि चांगली झोप ही सूत्रही त्यांनी सांगितली आहे. पण भारतात आल्यावर मात्र त्याची ही गाडी अडखळली. तर आपण मुख्य मुद्द्यावर येऊया, तर तो म्हणजे आहे कॅन्सर. फुफ्फुसाचा कॅन्सर हा फक्त सिगारेट किंवा तंबाखू ओढणाऱ्या किंवा खाणाऱ्या लोकांनाच होतो का, तर अशी भ्रामक कल्पना बाळगली जाते. पण त्याची अनेक कारणं आहेत. याच फेब्रुवारी महिन्यात ब्रायन जॉन्सन यांच्या धक्कादायक अनुभवाबरोबरच एक मोठी माहिती प्रसिद्ध झाली आहे. 4 फेब्रुवारी हा दिवस कर्करोग प्रती जागरूकता निर्माण करण्यासाठी पाळला जातो. फुफ्फुसाचा कर्करोग होण्यासाठी कारणीभूत असलेल्या अडेनोकर्किनोमा या घटकाचं प्रमाण हवेच्या प्रदूषणामुळे वाढत आहे. सिगारेट न ओढणाऱ्या 53 ते 70% रुग्णांमध्ये याचा संबंध असल्याचा 2022 साली जगभरात फुफ्फुसाचा कॅन्सर रुग्णांच्या तपासणीत आढळलाय. तर या घटकाचा फुफ्फुसाच्या इतर कॅन्सरच्या प्रकारांमध्ये सिगारेटशी फार कमी संबंध असून त्याच्या वाढीला हवेचं प्रदूषण कारणीभूत आहे असं त्यांनी म्हटलंय. तर भारतीय लोकांसाठी ब्रायन जॉन्सन आणि लॅन्सेटचा अहवाल एकाच आठवड्यात प्रसिद्ध होणं ही एक चिंतेची गोष्ट आहेच, त्याहून खडबडून जागं व्हायला लावणारी आहे.
We may walk into a future where all of us live healthier and longer. I want to live with everything that I am.
जागतिक आरोग्य संघटनेनं फुफ्फुसाच्या कॅन्सरची काही लक्षणं सांगितली आहेत. ती म्हणजे सततचा खोकला येणं, छातीत दुखणं, धाप लागणं, खोकल्यातून रक्त पडणं, थकवा जाणवणं. तर याबद्दल डॉक्टर असं सांगतात की प्रदूषणाचा आपल्या फुफ्फुसावर फार मोठा परिणाम होतो. जर हवेची गुणवत्ता चांगली नसेल तर हवेतील विषद्रव्य आणि प्रदूषकांचे बारीक बारीक घटक जे आहेत ते आपल्या फुफ्फुसात जातात. त्यामुळे फुफ्फुसात इन्फेक्शन म्हणजे दाह होतो, त्याच्या रोजच्या कामावर त्याचा परिणाम होतो. मग दमा, ब्रँकायटिस आणि कॅन्सर सारखे त्रास होतात.
दीर्घकाळ प्रदूषित हवेत राहिल्यावर फुफ्फुसांवरही दुर्बल परिणाम होण्याचा धोका वाढतो आणि पर्यायाने कॅन्सरचा धोकाही वाढतो. त्यामुळे हवेची गुणवत्ता सुधारणं गरजेचं आहे. बाहेर जावं लागेल तर मास्क वापरणं देखील गरजेचं आहे. धूम्रपान न करणाऱ्यांमध्ये फुफ्फुसांच्या कॅन्सरचं नक्की किती प्रमाण आहे याचा निश्चित आकडा सांगणं खरं तर कठीण आहे. पण सिगारेट न ओढणाऱ्यांमध्ये या कर्करोगाचं प्रमाण वाढतंय हे मात्र निश्चित. आता हे प्रमाण 20 ते 30% इतकंच आहे. भविष्यात हे आणखी वाढण्याची देखील शक्यता आहे. तर भारत आणि आग्नेय आशियातल्या देशांमध्ये सिगारेट न ओढणाऱ्या लोकांमध्ये फुफ्फुसाच्या कॅन्सरचं प्रमाण लक्षणीय वाढलंय. जसं की जनुकीय कारण, जीवाश्म इंधनाचं ज्वलन तसंच प्रदूषण हे घटक त्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. कोळसा, लाकूड किंवा इतर इंधनाच्या ज्वलनामुळे होणाऱ्या प्रदूषणामुळे धूम्रपाना इतकाच त्रास होऊ शकतो. तर प्रदूषणाची पातळी कमी करण्यासाठी शासकीय पातळीवर प्रयत्न होण्याची सध्या गरज आहे. तरी काही उपाय आपण करू शकतो. आधीपासूनच फुफ्फुसाचे आजार आहेत त्यांनी इन्फ्लुएन्झा आणि न्यूमोनिया होऊ शकतो, त्यासाठी लसीकरण करणं देखील गरजेचं आहे. लहान मुलांना याचा त्रास होऊ नये म्हणून घरात खेळती हवा राहणं महत्त्वाचं आहे आणि घरातील स्वयंपाक करताना देखील होणारा धूर आणि इतर प्रदूषित घटक कमी करायला हवेत. मुलांसाठी एअर प्युरिफायरचीही मोठी मदत होऊ शकते. याशिवाय चांगली जीवनशैली बाळगणं देखील गरजेचं आहे. अर्थात त्यामुळे फुफ्फुसाचा कॅन्सर पूर्णपणे रोखता येईल असं नाही, पण नियमित व्यायामामुळे फुफ्फुसांची क्षमता वाढते, त्यातला दाह कमी होतो. ताजी फळं, चांगला आहार, चांगला चौरस आहार घेतल्यामुळे अँटीऑक्सिडंट्स मिळतात, ते प्रदूषकांशी लढायला मदत करतात. त्याप्रमाणेच योग्य प्रमाणात झोपही आवश्यक आहे. असे जीवनशैलीतले काही बदल आणि आरोग्याबाबतीत काही शंका आल्यास तपासणी करून घेणंही गरजेचं आहे. तर हे होतं आरोग्यविषयीचा आपला आजचा खास रिपोर्ट. तर अशाच वेगवेगळ्या विषयांना घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.